नमस्कार बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आपण आज व्हिडिओ बघ बनवणार आहोत लहान मुलांची गाणी, छान छान गाणी. व्हिडिओ बनवायला जरासा वेळ लागला, थोडे दिवस व्हिडिओ टाकले नाही, तर आजचे व्हिडिओ तुम्ही बघत चला. आजचा व्हिडिओ खूप सुंदर आहे. आज मी जी शिकवणार आहेत गाणी छोट्या मुलांची, ती तुमच्या मुलांना शिकवा. खूप छान गाणी आहेत, म्हणजे ते पण म्हणतील छान छान गाणी. ठीक आहे, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे, पहिलं बघा गीत क्रमांक एक मध्ये बघा. ए आजी मी तुझ्याशी खेळेन ग, हंड्यावरती तपेल गॅसवरती पातेल, तुझं माझं घरकुल मांडीन ग, दाण्याचा लाडू गुळाची पोळी, पोह्याचा भात तुला शिकवीन ग, भराभरा जेवीन ऑफिसला जाईन, येताना खाऊ तुला आणीन ग, रात्र करू मामाची गोष्ट सांगू राजाची, तुझ्याच कुशीत झोपेन ग, ए आजी मी तुझ्याशी खेळेन ग. आजीबाईचं गाणं खूप सुंदर आहे बघा. आजीचं आजी आजीसोबत काय काय करणार आहे ते सांगितलेलं आहे. हे छान गाणं तुमच्या मुलांना ऐकवा. मी माझं गाणं रिपीट रिपीट ऐकवा, म्हणजे त्यांचं पाठ होईल. आता दुसरं गाणं बघूया आपण. हं गीत क्रमांक दोन. चांदो मामा घर तुझे लांब लांब लांब, पाय दुखतील चालून जरा थांब थांब थांब, चालू नको गड असा झप झप झप, लिंबोणीच्या झाडे मागे लप लप लप, लिंबोणीचे झाड आहे छान छान छान, तुझ्यासारखी आई माझी गोरी गोरी पान, तुझ्यासारखा चेहरा तिचा गोल गोल गोल, वाहणारे आई जात बोल बोल बोल, तुझ्यासाठी खाऊ केला गोड गोड गोड, आळी मिळी गुप्प चिळी सोड सोड सोड, आकाशात तारे कसे लुक लुक लुक, चांदण्याची सवे करतो टुक टुक टुक, रोज येतो रोज जातो दूर दूर दूर, घेऊन चल ना मला एकदा लांब भूर. बघा लहान मुलांनी गाणं म्हटलेलं आहे चांदूमामाचे. चांदूमामा म्हटलं आहे तू खूप तुझं घर खूप लांब आहे, तुझ्या घराला यायला पाय खूप दुखतील चालून चालून, थांब थांब जरा असं बोलत आहे. असं गाणं आहे ते तुमच्या मुलांना ऐकवा. हं आता आपण दुसरं गाणं बघूया. हां, गीत क्रमांक चार बघूया डायरेक्ट. हं मनीमाऊ दिसते का? हं छान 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 मनी माऊच बाळ कसं गोर गोर पान, इवलीशी जीवनी इवलेसे दात, चुटूमुटू खाते कसा दूध आणि भात, इवलेसे डोळे अन इवलेसे कान, इवल्याशा पायामध्ये इवलासा चेंडू, फेकिता मी धावे कसा दुडू दुडू दुडू, इवल्याशा शेपटीची झाली कमान. आली मनी माऊ दूर जरा जाऊ, बाळाची मजा सारी दुरून या पाहू. आईशी बाळ खेळे विसरून भान, छान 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 मनी माऊच बाळ कसं गोर गोर पान. बघा, मनी माऊचं पिल्लू आहे तिथं. खूप सुंदर गाणे आहे. मनीमाऊचं वर्णन केलेलं आहे, कसं बाळ गोर गोरपाने, इवलेसे दात आहे ती. मनीमाऊ काय खाते? दूध आणि भात खाते. डोळे पण एवढूशे आहेत, पाऊल पण एवढूसं आहे, दुडू दुडू चालतं असं ते सांगितलेलं आहे. तुमच्या बाळांना, मुलांना ही गाणी ऐकवा, ठीक आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.